श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस उद्यापासून सुरू होत आहे आणि नवीन वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडर बदल नाही, तर आपल्या जीवनातील एक नवी सुरुवात, नवे संस्कार, नवी दिशा असते. शास्त्रानुसार नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जे करतो, तसे विचार करतो, जशी ऊर्जा निर्माण करतो, तसाच प्रभाव संपूर्ण वर्षभर राहतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करावे, कोणत्या चुका अजिबात करू नये, महिलांनी घरामध्ये कोणती कामे नक्की करावीत आणि त्याचबरोबर एक अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील शत्रू, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक ऊर्जा नष्ट होतील. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, मागे पुढे फिरतील, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर भरभरून अशी कृपा होईल. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा ऊर्जेचा प्रवेशद्वार मानला जातो. या दिवशी ग्रहांची गती नवीन चक्रात प्रवेश करते. घरातील सकारात्मक व नकारात्मक शक्ती जागृत होतात. लक्ष्मी, सरस्वती व गणपतीची कृपा सहज मिळते. आपले धर्मशास्त्र सांगते की वर्षारंभे यत्कर्मं तद्वर्षम फलदायकम, म्हणजेच वर्षाच्या पहिल्या दिवशी केलेले कर्म संपूर्ण वर्षाचे फळ ठरवते. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करावे? पहाटे लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात उठल्यास मन शांत राहते, आळस, नकारात्मक विचार दूर होतात, देवकृपा प्राप्त होते. उठल्यानंतर हात जोडून म्हणा, हे ईश्वरा, हे वर्ष माझ्यासाठी मंगल, शांत आणि समृद्धी होऊ दे. घर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. घरातील केर कचरा काढा. विशेषतः दाराजवळ, स्वयंपाकघरात आणि देवघरात स्वच्छता ठेवा. देवी लक्ष्मी स्वच्छ घरातच प्रवेश करते. आंघोळीनंतर देवपूजा करा. शक्य असल्यास कोमट पाण्यात थोडेसे गंगाजल किंवा मीठ घाला. देवघरात दिवा लावा. अगरबत्ती, धूप आणि नैवेद्य अर्पण करा. ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळेस पठण करा. गोड बोलणे आणि आशीर्वाद देणे हे खूप महत्त्वाचं आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी भांडण, राग, वाद टाळा. मुलांना, पतीला, घरातील मोठ्यांना आशीर्वाद द्या. दानधर्म करा. थोडेसे का होईना दान जरूर करा. अन्नदान, वस्त्रदान किंवा गरीबाला मदत करा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करू नये तर उशिरा उठू नका. उशिरा उठणे म्हणजे संपूर्ण वर्ष आळशीपणाचे संकेत असतात. घरात भांडण, रडारड टाळा. नवीन वर्षाचा पहिला दिवस अश्रूंनी गेला तर वर्षभर मानसिक त्रास वाढतो असं देखील म्हटलं जातं. रिकाम्या हाताने घराबाहेर जाऊ नका. काहीतरी गोड पदार्थ, नाणी किंवा पाणी सोबत ठेवा. केर सायंकाळनंतर बाहेर काढू नका. लक्ष्मी निघून जाण्याचे संकेत मानले जातात. नकारात्मक शब्द वापरू नका. पैसे नाहीत, काही होत नाही, नशीब खराब आहे असे शब्द आज अजिबात बोलू नका. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी महिलांनी घरात काय करावे? महिला म्हणजे घराची लक्ष्मी असते. तिने सकाळी घराच्या मुख्य दारात रांगोळी काढावी. साधी रांगोळी जरी काढली तरी चालेल. मध्यभागी स्वास्तिक किंवा कमळ काढावे. स्वयंपाकघरातून दिवसाची सुरुवात करावी. पहिला स्वयंपाक गोड पदार्थाचा करा. दूध, साखर, गूळ यांचा वापर शुभ मानला जातो. केस स्वच्छ आणि नीट ठेवावेत. विस्कटलेले केस नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. घरात दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, विशेषतः तुळशीजवळ. घरातील प्रत्येक सदस्यांसाठी शुभ भावना ठेवा. मत कोणाबद्दलही द्वेष मनामध्ये ठेवू नका. क्षमा करा हे फार महत्त्वाचे आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी होणाऱ्या सामान्य चुका म्हणजे मोबाईलवर सतत नकारात्मक बातम्या पाहणे, उगाच खर्च करणे, देवपूजेकडे दुर्लक्ष करणे, घर अस्तव्यस्त ठेवणे, आळशीपणा मनामध्ये ठेवणे. या चुका टाळल्या तर वर्ष खूप सुंदर जातं. घरातील शत्रू, दारिद्र्य आणि अडचणी नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या नष्ट होतील. त्याचबरोबर वाईट पीडा ज्या आहेत तर त्या देखील नष्ट होतील. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेलं ही लक्ष्मी आहे तर ती घरामध्ये थांबत नाही. घरामध्ये सतत अडचणींचा सामना करावा लागतो, शत्रूंचा त्रास होतो. एखादा असा शत्रू असतो त्याला आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि या शत्रूंच्या त्रासामुळे घरातील ज्या काही वाईट पीडा आहेत ना तर त्यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष असे जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. फक्त एखादा ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस तो पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने जर केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय केल्यामुळे घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. घरामधील भांडण, कटकट, वादविवाद नष्ट होतील. त्याचबरोबर घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी सकाळी स्वच्छ आंघोळ करा आणि शक्य असेल तर सकाळी सकाळी हा उपाय करा किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. आपल्याला घरामध्ये हे जे तीन पदार्थ आहेत तर ते बनवायचे आहे. हे विशेष तीन पदार्थ नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर बनवले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि धनप्राप्तीचे योग वाढतात असं देखील म्हटलं जातं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात बनवलेले अन्न केवळ पोट भरवण्यासाठी नसतं तर ते आपल्या घरातील लक्ष्मी, सौख्य आणि समृद्धी ठरवत असतं. त्यामुळे हे तीन पदार्थ जे आहेत तर ते नक्की बनवून बघा. आता यापैकी कोणताही एक पदार्थ बनवला तरीही चालेल. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे शिरा. शिरा हा तुम्ही रव्याचा किंवा गव्हाचा बनवू शकता. शिऱ्याचा हा धार्मिक महत्त्व पाहायला गेलं तर शिरा हा सात्विक, गोड आणि पिवळ्या रंगाचा पदार्थ आहे. पिवळा रंग हा सोनं, समृद्धी आणि लक्ष्मी कृपा आकर्षित करतो. कोणत्या शुभ कार्याची सुरुवात शिऱ्यानेच केली जाते, त्यामुळे शिरा जो आहे तर तो बनवा. शिरा बनवत असताना त्यामध्ये थोडंसं केसर टाका जेणेकरून त्याला पिवळा रंग येईल, किंवा तुमच्याकडे जर फूड कलर असेल पिवळा तर तो फूड कलर पिवळा थोडासा टाकला तरीही चालेल. त्यानंतर याचा नैवेद्य जो आहे तर तो देवी लक्ष्मीला दाखवा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करा आणि त्यानंतर हा पदार्थ घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी म्हणजे गहू म्हणजे अन्नधान्य समृद्धी आणि डाळ आणि गूळ म्हणजे ग धन आणि गोडवा. हा पदार्थ संपूर्णतेचे आणि भरभराटीचे प्रतीक आहे. पुरणपोळी करताना भांडण, राग, तक्रार टाळा. पहिली पोळी देवी लक्ष्मी आणि कुलदेवतेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचणी कमी होतात, कर्ज हळूहळू उतरते, लक्ष्मी घरात स्थिर होते. तर हा जो पदार्थ आहे पुरणपोळीचा तो देखील तुम्ही घरामध्ये बनवू शकता. त्यानंतर तिसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे तांदळाची खीर. दूध, तांदूळ, साखर एकत्र करून ही तांदळाची खीर बनवली जाते. तांदूळ हे अक्षयता म्हणजेच कधी न संपणारे धन आहे. दूध म्हणजे शुद्धता, साखर म्हणजे आनंद. खीर बनवताना गॅससमोर उभं राहून देवाचं स्मरण करा. चांदीचे किंवा पांढऱ्या भांड्यात नैवेद्य दाखवा. घरात सुख शांती वाढते, नवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतात, देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर हा जो पदार्थ आहे तर तो नक्की घरामध्ये बनवून बघा. फार तिखट, आंबट, उरलेले शिळे अन्न, मा मद्य, मांसाहार या दिवशी चुकूनही करू नका. देवी लक्ष्मी अन्नामध्ये वास करतात, म्हणून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात गोड, सात्विक आणि श्रद्धेने बनवलेले पदार्थ हेच खऱ्या अर्थाने धनप्राप्तीचे साधन ठरतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.